आहे की टेम्परेचर जास्त वाढल्यामुळं, उन्हाळा असल्यामुळं टेम्परेचर एकोणचाळीस ते चाळीस डिग्रीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि आपण kukkutpalan करत करत असल्यामुळे तर हे पक्ष्यांसाठी खूप टेम्परेचर जास्त घातक आहे आणि खूप आजार पण होतात, मरतूक पण जास्त होते. तर त्यासाठी आपण असं अशा प्रकारचं मॅनेजमेंट केलेलं आहे की त्यांना थोडासा आराम भेटावं, थंड थंडावा भेटावं यासाठी. हे बघा, इथे आपल्या अशा प्रकारे मॅनेजमेंट केलेलं आहे. इथे सावली केलेली आहे यांच्यासाठी आणि इथे माठ पण ठेवलेला आहे आणि त्यात पाणी टाकलेलं आहे. म्हणजे माठामध्ये कसं पाणी एकदम थंड राहते आणि पक्ष्यांसाठी ते पाणी थंड राहण्यासाठी, टेम्परेचर त्यांच्या बॉडीचं मेंटेन होण्यासाठी आपण पाणी इथे घेतलेलं आहे थंड. आणि हे एवढं असं मॅनेजमेंट केलेलं आहे. शेड पण आहे त्यांच्यासाठी, पण शेडमध्ये टेम्परेचर असं असते की टीनचं असल्यामुळे त्यात टेम्परेचर वाढलेलं असते, त्यामुळे कोंबड्यांसाठी घातक ठरतं ते. त्यासाठी इथे आपण अशा प्रकारचं मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि जर तुम्ही अशा प्रकारचे हे कुलमिन पावडर नावाचं एक पावडर असते, जसं की आपल्या शरीराला आपण थंड ठेवण्यासाठी, आपल्याला एनर्जी येण्यासाठी आपण लिंबू पाण्याचा वापर जसं करत असतो, तसं आपण या पक्ष्यांसाठी पाण्यात मिक्स करून ह्याचा यूज आपण करू शकतो, वापर करू शकतो आपण याचा. आणि हे असं आपलं मॅनेजमेंट झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.